नारायण राणे आणि उदय सामंत हे दोघे आपल्या सोयीनुसार वेगवेगळी मंगळसूत्र बांधतात, वैभव नाईकांची सडकून टीका. आगामी लोकसभा निवडणुकांसाठी काही दिवसांचा अवधी शिल्लक असताना आता दुसरीकडे राजकीय प्रत्यारोप होऊ लागलेत. कोकणातही निवडणुकीपूर्वीच आरोप टीकास्त्र सोडले जात आहेत. नारायण राणे आणि उदय सामंत हे दोघे आपल्या सोयीनुसार वेगवेगळी मंगळसूत्र बांधतात, अशी बोचरी टीका शिवसेना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी केली. माध्यमाशी संवाद साधताना ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांनी भाजप आमदार नितेश राणे यांनी केलेल्या टीकेला उत्तर दिलंय. नारायण राणेंना शिवसेनेनं मुख्यमंत्री केलं. सायकल चोरी करणाऱ्यांनाही शिवसेनेमुळे मानाची पदं मिळाली असून ते मोठ्या मोठ्या गाड्यातून फिरू लागल्याचे नाईक यांनी म्हटलंय. बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यावर आमची निष्ठा असल्यामुळे आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असंही त्यांनी म्हटलंय. नाईक यांनी म्हटलंय की आज रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात शिंदे गटाचं अस्तित्व काय आहे हे नितेश राणेंनी सांगितलं. या मतदारसंघात शिंदे गटाला कधीही उमेदवारी मिळणार नाही, तर दीपक केसरकर आणि उदय सामंत येणाऱ्या निवडणुकीत भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवतील असा दावा त्यांनी केला आहे. रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघावर शिवसेना शिंदे गट आणि भाजपने दावा केला आहे. या जागेवरून उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत शिंदे गटाकडून निवडणूक लढवणार असल्याची चर्चा आहे. नितेश राणे यांनी म्हटलं की तेरा खासदार हे eknathshinde यांच्यासोबत गेले आहेत. ती जागा शिंदे गट लढवणार आहे. मात्र सिंधुदुर्ग रत्नागिरी मतदारसंघावर कोणाचीही दावा नाही. ज्याची ताकद जास्त आहे त्यालाच ती जागा मिळेल असे राणे यांनी म्हटलंय. या मतदारसंघात भाजपची सात लाख मते असल्याचं त्यांनी म्हटलंय.
भारतीय जनता पार्टीचे नारायण राणेंनी काल स्टेटमेंट दिलं होतं की मंगळसूत्र बांधलंय आणि आपण वेगळ्या पक्षात आणलंय. खरं तर नारायण राणे आणि उदय सामंत हे दोघांनी वेगवेगळ्या मंगळसूत्र आपल्या सोयीनुसार वेगवेगळी मंगळसूत्र वेगवेगळ्या नावाने मंगळसूत्र बांधलेली आहेत. त्यामुळे लोकांचा त्यांच्यावर विश्वास नाही. लोक हे शिवसेनेबरोबरच आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंबरोबरच सिंधुदुर्ग जिल्ह्यातली, रत्नागिरी जिल्ह्यातली लोकं आहेत. त्यामुळे ह्या मतदारसंघाचा खासदार पुन्हा विनायक राऊत असतील हे मात्र निश्चित आहे.
Bureau report, S B N Marathi, Sindhudurg.